जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यातील सर्वच शेतकरी आजपासून संपावर गेले आहेत. शेतकरी राजा संपावर गेल्यामुळे त्याचा परिणाम आजच्या जामनेर येथील आठवडे बाजारावर सुद्धा दिसून आला. गुरुवारी भरणाऱ्या आठवडे बाजारात आज बहुतांश शेतकऱ्यांनी भाजीपाला विक्रीस न आणल्याने ग्राहकांचे प्रचंड हाल झाले, तर आवक कमी झाल्याने भाजीपाल्याचे दर सुद्धा वाढलेले दिसून आले. शेतकरी संपाचा परिणाम दूध विक्रीवर सुद्धा झाला असून नेहमीप्रमाणे दूध विक्रीसाठी येणारे शेतकरी आज डेअरीवर न आल्याने दुधाची आवक सुद्धा मंदावली होती, तर बाजार समितीच्या आवारात सुद्धा शुकशुकाट दिसून येत होता.
नमस्कार, आपण पाहत आहात JBN Maharashtra news Jamner. आपण जामनेर शहरातील आठवडे बाजार या ठिकाणी आलेलो आहोत. तर आज 1 जून म्हणजेच आजपासून महाराष्ट्रातील सर्व शेतकरी हे संपावर हे गेलेले आहेत. तर जामनेरच्या बाजारपेठेवर या संपाचा काय परिणाम झालेला आहे ते आपण या शेतकऱ्यांकडूनच जाणून घेऊया.
1 जून ते 7 जूनपर्यंत शेतकरी संपावर आहे. तरी म्हणजे शेतकऱ्यामध्ये संतप्त प्रक्रिया होत आहे आणि भाजीपाला आणि याचे दुधाचे व्यवसाय भाव वाढल्यामुळे आमचे व्यापारी वर्ग आणि जे येणारे जे ग्राहक आहे त्यांना त्रास उद्भवत आहे. तरी त्यांची गैरसोय होत आहे. मालाला योग्य तो भाव मिळत नाही आणि आम्हाला मार्केटमध्ये कमिशन द्यावं लागतं. शेतकऱ्याकडनं आम्ही माल घेतो, माल घेतल्यानंतर त्यावर आम्हाला कमिशन लागतं आणि कमिशन लागल्यानंतर मालाची सुद्धा भाव वाढले. बघा, मालाची आम्ही पैसे देऊन सुद्धा बघा मालाची कशी अवस्था झालेली आहे. म्हणजे माल आम्हाला <clears throat> पाहिजे तसा क्वालिटीचा भेटत नाही आणि जर का आम्ही विकायला गेलो तर तो म्हणजे विकत नाही. शेतकरी आणि व्यापारी वर्गसुद्धा एकदम नाराजलेले आहेत.
शेतकऱ्याला माल चांगला व्यवस्थित भेटायला पाहिजे बा, भाव चांगला भेटायला पाहिजे. त्याच्यानंतर मालाला भाव असल्यावरच म्हणजे समोरचा व्यक्ती पोट भरू शकतो. आणि शेतकऱ्याला जे कर्ज पाहिजे, माफ पाहिजे होतं, ते आतापर्यंत झालेलं नाही. सर्व लोक नाराज आहे. त्याच्यामुळे कसं आत्महत्या करतात लोक. याच्यामुळे सरकारने समजा काही ना काही शेतकऱ्यांचा फायदा करायला पाहिजे किंवा हे जे बाजाराचे लोक आहे त्यांचासुद्धा मालाला भाव वगैरे भेटत नाही. या हिशोबाने सरकारनं लक्ष द्यावं बा.
आपण बघू शकतो की शेतकरी ह्या संपावर गेल्यामुळे आता ह्या बाजारपेठेत संतप्त वातावरण हे निर्माण झालेले आहेत. त्याचप्रमाणे भाजीपाला व इतर काही खाद्यपदार्थ जे असतील ते या ठिकाणी सगळ्यात कमी प्रमाणात हे विक्रीसाठी हे या ठिकाणी आलेले आहेत. आपण जामनेर शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आलेलो आहोत. तर 1 जून ते 7 जूनपर्यंत शेतकरी हा संपावर हा गेलेला आहे. शेतकरी संपावर गेल्यामुळे या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे तूरडाळ आहे त्या तूरडाळीची विक्री ही या ठिकाणी झालेली नाही. 30 तारखेपर्यंत सरकारने 30 तारखेपर्यंत तूरडाळ ही विकलं जाईल असे या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितले होते. परंतु या शेतकऱ्यांची तूरडाळ ही विकली गेलेली नाहीत. तर त्यांचा तर शेतकरी संपावर गेल्यामुळे हे काय परिणाम झालेले आहेत, तर ते आपण हे यांच्याकडूनच जाणून घेऊया.
आजच्या 1 जूनपासून ते 7 तारखेपर्यंत सर्व महाराष्ट्रातील सर्व शेतकरी हे संपावर गेलेले आहे. आमची गेल्या मागच्या 5-7 दिवसापासून इथे तूर पडलेली सर्व शेतकऱ्यांची, परंतु या संप जो झाल्यामुळे याच्यामुळे आज मार्केट पूर्णपणे बंद आहे आणि जी मागच्या 8 ते 10 दिवसापासून जी तूर पडलेली आहे या सर्व तुरीचे आता पाऊस जर का अतोनात जर का पाऊस झाला तर अतोनात या ठिकाणी शेतकऱ्यांचे नुकसान होईल. सर्वप्रथम सुरू अगोदरपासूनच सर्व शेतकरी हे अडचणीमध्ये सापडलेले आहेत आणि याच्या मागच्या वर्षापासून ही जे तूर जे परिस्थिती चालू आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहोत की तुरीचे आतापर्यंत किती हाल झालेले आहेत की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखो टनापर्यंत तूर ही पडलेली आहे आणि अशी जर का परिस्थिती ही कायम असली तर अजून याच्यामध्ये भर घातली जाईल आणि वरुणाच्या देखील या अवकाळी पाऊस या ठिकाणी देखील पडत आहे, त्याच्यामुळे देखील अतोनात नुकसान हे होणार आहे. आणि दुसरीकडे हे जे सरकार आहे हे कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी कुठले निर्णय घेण्यामध्ये सक्षम नाही आहे आणि यांच्या निर्णय क्षमतेमुळेच आज हे शेतकऱ्यांनी हे जे हाल चालू आहेत, शेतकऱ्यांनी ही जी परिस्थिती ओढवल्या गेली आहे ही फक्त ही आणि हे राज्यकर्ते जे आहेत हे शोषणकर्ते झालेले आहेत, यांच्यामुळेच ही परिस्थिती निर्माण झालेली आहे की यांची लाखो टन तूर ही आतापर्यंत पडलेली आहे. आजपर्यंत ही संपूर्ण तूर ही मोजल्या गेलेली पाहिजे होती आणि ते झालेलं नाही आहे. असं जर का चाललं तर आता याच्यापुढे देखील शेतकऱ्यांचे असेच हाल होत राहतील.
सरांनी आपल्याला अधिक प्रमाणे माहितीही दिलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी संपावर गेल्यामुळे खूप मोठे नुकसान ही या ठिकाणी झालेले आहेत. कॅमेरामन विकास इंगळेसह मी जया इंगळे, JBN Maharashtra news, Jamner. Jamner शहरात असलेल्या प्रशांत दूध डेअरी या ठिकाणी आलेलो आहोत. तर 1 जूनपासून आजपासून शेतकरी हा संपावर गेलेला आहे. त्याचप्रमाणे दुग्ध व्यवसायावर या संपाचा काय परिणाम झालेला आहे, तर हे आपण त्या व्यावसायिकांकडूनच विचारून घेऊया की तुमचं या संपामुळे तुमच्या या व्यवसायावर काय परिणाम झालेला आहे. शेतकऱ्याचा संप जो आजपासून सुरू झालेला आहे, तर तुमच्या व्यवसायावर त्याचा काय परिणाम झालेला आहे?
सकाळपासून दूधच येत नाही गाडी. दूध येत नाही म्हणजे बरंच नुकसान झालं आमचे बी. गिऱ्हाईक वापस गेले आमचे, बरंच नुकसान होतं.
नुकसान हे या ठिकाणी झालेलं आहे.
1,500 लिटर दूध, 1500 लिटर दूध नुकसान झालं आमचा दिवसभर. गिऱ्हाईक वापस गेले, काहीच म्हणजे दही नाही, काही काही नाही, सगळं संपलं, खाली कॅना पडेल आमच्या गाडी सगळे.
किती जास्तीत जास्त किती नुकसान हे या ठिकाणी तुमचं झालेलं आहे?
नुकसान ना दही आहे ना काही काही, फक्त आम्हाला खाली कॅना घेऊन बस नाही आज दिवसभर गाडी, दूध काहीच नाही डायरेक्ट नाही गिऱ्हाईक आहे ना काही, जे आले ते वापस जात आहे. दही नाही, ताक नाही, ते काहीच नाही.
शेतकरी संपावर गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात यांचे हे नुकसान हे या ठिकाणी झालेलं आहे. त्याचप्रमाणे ग्राहक हे सुद्धा दूध घेण्यासाठी येऊन रिटर्न हे या ठिकाणी जात आहेत. कॅमेरामन विकास इंगळेसह मी जया इंगळे, JBN Maharashtra news, Jamner.
आम्ही साई दूध डेअरी जामनेर वाकी रोड. आजपासून शेतकरी हा 1 जून ते 7 जूनपर्यंत संपावर गेलेला आहे. त्याच्यामुळे होतं काय, सकाळपासून जे येणारं दूध होतं ते आमचं थांबलेलं आहे आणि 1 ते 7 तारखेपर्यंत, 1 ते 7 दिवस म्हटल्यानंतर खूप दिवस याच्यामध्ये कालावधी होतो आहे. त्याच्यामुळे होतं काय, येणारं जे दूध जे आहे ते येत, हे दूध आमच्याकडे येत नाही आहे आणि आमचे सकाळपासून हे कस्टमर एकदम रिटर्न जात असल्या कारणामुळे आम्हाला हे येणाऱ्या दुधापासून या व्यवसायावर खूप मोठा परिणाम होतो आहे. त्याच्यामुळे आमचं खूप मोठं नुकसान होणार आहे.
जामनेर पंचायत समिती कार्यालयात कार्यरत असलेले लिपिक भीमराव दाभाडे, चालक लफित पिंजारी आणि अकाउंटंट दगडू सुतार यांना सेवानिवृत्तीनिमित्त पंचायत समिती प्रशासनाच्या वतीने निरोप देण्यात आला. या प्रसंगी गट विकास अधिकारी श्रीकृष्ण इंगळे यांनी सेवानिवृत्त झालेल्या त्रयींचा गौरव करत सत्कार केला. या प्रसंगी सभापती संगीताताई पिठोडे यांच्यासह पदाधिकारी, कर्मचारी, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
आपण आलेलो आहोत जामनेर शहरातील पंचायत समिती या ठिकाणी. आज सेवानिवृत्त होत आहेत, तरी त्यांच्याबद्दलच्या प्रतिक्रिया आपण त्यांच्या सहकाऱ्यांकडून जाणून घेऊया.
मॅडम, मी KB Patil, सहाय्यक प्रशासन अधिकारी, पंचायत समिती जामनेर. दाभाडे साहेब हे माझे अत्यंत जवळचे मित्र, जामनेर तालुक्यातील ते रहिवासी, अतिशय प्रामाणिक आणि होतकरू हे कर्मचारी आहेत आमच्याकडे. त्यांनी तसं माझं ते माझ्या कार्यालयात काम करत नसले तरी सिंचन उपविभाग हा जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या अंतर्गत आमचे सबऑर्डिनेट कर्मचारी म्हणून ते काम कार्यरत होते. कायम सर्वांना आवडणारा आणि माहिती असलेल्या कमी जे त्यांच्या समकालीन कर्मचारी होते त्यातला एक हुशार आणि प्रशासनाची अचूक माहिती असलेला आणि लोकांच्या गरजा, अधिकाऱ्यांची बाजू आणि पदाधिकाऱ्यांचीही बाजू कशी सांभाळता येईल याची जाण असलेला हा आमचा भाऊ आज आमच्यातून सेवानिवृत्त होतो आहे. याचा आम्हाला एका बाजूने ताई अभिमानही वाटतो, कारण शेवटी आम्ही नोकरी करतो ते सुखरूप सेवानिवृत्त होण्यासाठी करतो, परंतु आमच्यातला ह्या भावाचा जो सहवास आम्हाला आजपर्यंत लाभत होता तो आता मिळणार नाही याची खंत कुठेतरी आमच्या मनात आहे. परंतु आता येथून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या दाभाडे परिवाराला जे कर्ते पुरुष आमचे मुलं ते त्यांना असं सांगेल की आमच्या भावाला सन्मानाने वागवा. तो अजूनही मी खात्रीने सांगतो की ते कधीही चूप बसणार नाहीत, अजूनही ते काम करत राहतील, कारण काम करणे हा त्यांचा स्थायी भाव मी पाहिलेला आहे. मला मनापासून वाटायचं की दाभाडे साहेबांनी पंचायत समितीमध्ये येऊन काम केलं पाहिजे, परंतु सिंचन उपविभागाचे अधिकारी मला कायम सांगायचे, अण्णा आमचे दाभाडे सोडून दुसरं कोणाला घ्यायचं घ्या, दाभाडेंना तुम्ही इथे बसू द्या. अशा प्रकारच्या हे हा नम्र कर्मचारी, सर्वांचे मन सांभाळून काम करणारा आमचा भाऊ, त्याला पुढील आयुष्यामध्ये सुयश चिंतितो, त्याला शुभेच्छा देतो.
गेले कित्येक वर्ष सिंचन विभागात कार्यरत असलेले दाभाडे सर हे आज 31/5/2017 या रोजी सेवानिवृत्त होत आहेत, तरी त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा या त्यांच्या सहकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. कॅमेरामन विकास इंगळेसह मी Minal Chaudhari, JBN Maharashtra news, Jamner.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा JBN Maharashtra news. नमस्कार.